नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता ही आहे आपली गावरान शेळी मित्रांनो, पूर्णतः गावरान शेळी मित्रांनो बघू शकता. तर आज बघणार आहोत मित्रांनो, एका शेळीपासून आपण वार्षिक उत्पन्न किती घेतोय. तर मित्रांनो मी माझा स्वतःचा अनुभव सांगतोय. तर मी घेतोय मित्रांनो चौदा महिन्यामध्ये शेळींचं दोन वेत घेतोय मित्रांनो चौदा म महिन्यामध्ये. तर आपले शेळ्या साधारणतः तीन तीन पिले देतात मित्रांनो. तर आपण चौदा महिन्यामध्ये हे चारच पिले धरतोय मित्रांनो. तर चार पिले हे आपण विक्री करतोय मित्रांनो पाच ते सहा महिन्याच्या दरम्यान मित्रांनो. पाच ते सहा महिन्याच्या दरम्यान आपण ही विक्री करतोय. जवळपास साडेसात ते आठ हजारापर्यंत हे आपलं फिक्स रेट आहे मित्रांनो. यामध्ये आपण विक्री करतोय. तर आपल्याला हे चार पिल्ल्याचे पैसे मिळतात मित्रांनो तीस हजार रुपये मित्रांनो. कमसे कम तीस हजार रुपये एका शेळीचं आपण उत्पन्न घेतोय मित्रांनो. तर हे आपल्याला परवडतं आहे मित्रांनो, कारण हे आपलं फिरस्ती शेळीपालन आहे. शेळ्यांना आपण खुराक व काहीच देत नाही मित्रांनो, फक्त आजारी गिजारी एवढं तेवढं पडले तर आपण औषध उपचार हे करतोय. तर हे आहे मित्रांनो आपल्या शेळीचं माझं स्वतःचा अनुभव मित्रांनो. आणि मी घेतो एवढं चौदा महिन्यामध्ये उत्पन्न मित्रांनो. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.